नमस्कार मंडळी, झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मालिकेचं आगळंवेगळं कथानक आणि कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. परंतु या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. काल या मालिकेतील सीताई हे प्रमुख पात्र साकारणारी अभिनेत्री मीरा वेलणकरने ही मालिका सोडल्याचं जाहीर केलं. एक व्हिडिओ शेअर करत तिने ही मालिका सोडली याबद्दल भाष्य केलं. आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी दुहेरी धक्का बसला आहे, कारण मालिकेतील आणखी एका प्रमुख अभिनेत्याने ही मालिका सोडल्याचं समोर आलं आहे. तर मालिकेत रामभाऊ म्हणजेच सीताईच्या नवऱ्याची भूमिका साकारणारा अभिनेता समीर पाटील याने सुद्धा ही मालिका सोडली आहे. आता समीर पाटील याने ही मालिका का सोडली हे अद्याप अस्पष्टच आहे, परंतु नव्या भूमिकेसाठी त्याने ही मालिका सोडल्याचं सांगितलं जाते. दरम्यान या दोन्ही कलाकारांच्या जागेवर आता नवीन कलाकार आले आहेत. मीरा वेलणकर साकारत असलेली सीताईची भूमिका आता अभिनेत्री स्नेहा रायकर साकारताना दिसेल, तर रामभाऊ ही भूमिका समीर पाटील यांच्याऐवजी आता रमेश वाणी हे अभिनेते साकारताना दिसणार आहेत. दरम्यान मालिकेतील सीताई आणि रामभाऊ या भूमिका अनुक्रमे मीरा वेलणकर आणि समीर पाटील या कलाकारांनी आपल्या अभिनय शैलीने गाजवल्या होत्या. या दोघांनीही त्यांच्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांची वाहवा मिळवली होती. परंतु अचानक या जोडीने एक्झिट घेतल्यानंतर या मालिकेचे चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. तर शिवाय या मालिकेत होत असलेल्या दोन एक्झिटबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.